तुमचं गाव कुठलं?
गाव थोरांदळे माझं.
आंबेगाव तालुका.
हा, आंबेगाव तालुका.
तुमच्या आंबेगावचे आमदार शरद पवारांना सोडून अजित पवारांसोबत गेले.
हा. हा. हा.
निर्णय चूक का बरोबर?
हा, थोडा चुकीचा वाटतो, कारण कसं आहे, पवार साहेबांनी त्यांना सांभाळलं होतं, बरोबर आहे का नाही, बरेच दिवस आणि त्यांचे PA बी बरेच दिवस होते ते. पण त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे.
तर देवदत्त निकम आणि त्यांच्यामध्ये थोडंसं आपण पाहतो कलगीतुरा.
हा, आहे थोडा. हा.
कोण होईल आंबेगावचा आमदार?
आमदार कसं आहे, साहेबांची कामं चांगली होती दिलीप पाटलांची, त्याच्यामुळे ते त्यांचीच अपेक्षा आहे.
सध्या 2024 ला काय होईल?
सांगू शकत नाही.
म्हणजे विजयाची खात्री नाही.
आणि विजयाची कोणाचीच खात्री नाही, तुम्हाला सांगू.
या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
कसा आहे माणूस?
चांगलं आहे.
आता आढळराव आणि कोल्हे जर सामना झाला,
काय होतं माहिती आहे का, यांच्यामध्ये आहे ना, काय झालं माहिती आहे का, कामांचा आणि कोल्हे साहेब कसं आहे, शेतावर येते नाही, पण कामं आहेत त्यांची बी, नाही असं नाही. पण आढळराव कसं आहे, प्रत्येक शेतीवर जाऊन चौकशी करीत होते. म्हणजे आपल्याला काही पक्षाशी काही हे नाही.
दोघांपैकी कोणाची बारी लागेल?
हा, त्याच्यातही सांगू शकत नाही, तीन पक्ष आहे, सांगू शकत नाही, आहे का नाही?
नाही नाही, नाही, माझा प्रश्न समजून घ्या. जर कोल्हे आणि आढळराव पुन्हा लढत झाली
तर आढळरावांचाच नंबर लागणार असं मला वाटतं, कारण मी पक्षाशी नाही, मी पक्ष म्हणून बोलत नाही.
कशामुळे, कारण काय?
आपल्याला एकाही पक्षाशी काही घेणं देणं नाही, तुम्हाला सांगतो, पण आढळराव लागतील असा अंदाज.
आढळरावांच्या विजयाचे चान्सेस काय?
चान्सेस म्हणजे कसं, त्यांचा जनसंपर्क आणि कामे, आत्ताही बी कामं चालू आहे त्यांची.
विद्यमान खासदारांनी काय सुधारणा केल्या पाहिजे?
विद्यमान खासदारांनी
म्हणजे अमोल कोल्हे का पडतील?
अमोल कोल्हे.
नाही ना, हा जनसंपर्क त्यांचा म्हणजे कसं जनसामान्यांशी संपर्कच कमी आहे.
हम्म.
कारण कसं आहे, शेतीवर गेलं तर तुम्ही कामं करता याला कसं आहे पटवून समाजाला दिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही शेतीविषयक धोरणं ठेवली पाहिजे, बाकी काही नाही. माझं स्पष्ट मत आहे का शेतीविषयी स्पष्ट म्हणजे लक्ष दिलं पाहिजे.
अमोल कोल्हे सध्याचं आपण राजकारण जे पाहतो, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अमोल कोल्हे पवार साहेबांच्या सोबत आले, त्याचा त्यांना निवडून यायला फायदा होईल?
हां हां थोडाफार होईल.
आता आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आहे, म्हणजे अजित पवारांच्या गटाच्या, मग अजित पवारांच्या गटात सोबत गेले तरी विजय होतील.
अजित पवारच्या गटाचे होतील. जनसंपर्क चांगला आहे त्यांचा आणि कसं आहे बरोबर.
अगोदर उद्धव ठाकरेंना सोडलं, आता पुन्हा कदाचित एकनाथ शिंदेनाही सोडतील.
हे पक्ष, अहो तुम्हाला सांगतो, पक्ष बदलूनच काय होतं माहिती काय, स्टँड जर धरलं नाही ना मग माणसाची किंमत कमी होती.
आता आढळराव कदाचित तसंच करतील ना,
तसंही होऊ शकतं ना, सांगू शकत नाही ना.
तरी विजय होतील.
हा,
कोल्ह्यांचे चान्सेस नाही?
चान्सेस नाही असंही नाही म्हणता यायचं, कारण कसं आहे, काम आहे पण त्यांची कामं कळत नाही. जनतेशी संपर्क साधला पाहिजे त्यांनी तेव्हा ते हा.
काय करतात ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. आता कोल्हेंनी समजा तुमचा हा व्हिडिओ पाहिला तर कोल्हेंना तुम्ही काय सुचवाल, काय बदल करायला सांगाल?
जनसंपर्क.
नाही, त्यांना त्यांचं तुमचं मत
जनसंपर्क. जनसंपर्क वाढवला पाहिजे आणि शेतकऱ्यांविषयी धोरणं राबवली पाहिजे, बाकी काही नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.